अकोले तालुक्याच्या समशेरपूर येथील ग्रामीण रुग्णालयाजवळ नवीन पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. समशेरपूर येथे ग्रामपंचायतीस प्राप्त झालेल्या पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून नवीन टाकीच्या कामाची सुरुवात करण्यात आली. समशेरपूर गावासाठी दोन पिण्याच्या पाण्याच्या टाक्या उपलब्ध होत्या. या दोन्ही टाक्या जीर्ण आणि धोकादायक झाल्याने त्यात पिण्याचे पाणी साठवण्यासाठी अडचणी येत होत्या. त्यामुळे समशेरपूर गावाला पिण्याच्या पाण्याच्या टंचाईला सामोरे जावे लागत होते. ही गरज ओळखून समशेरपूर ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच कॉम्रेड एकनाथ मेंगाळ यांनी सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या सहकार्याने सदर प्रश्नांची सोडवणूक करण्याचा निर्णय घेतला आणि तातडीने सदर काम मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले. सदर कामाची रीतसर निविदा होऊन आज प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते पोपट दराडे, अगस्तीचे संचालक सचिन दराडे, सरपंच कॉम्रेड एकनाथ मेंगाळ, उपसरपंच माया भरीतकर, कचरू नाना दराडे, ज्येष्ठ सदस्य निवृत्ती मेंगाळ, दत्तू माळी, मारुती उघडे, अरविंद बेनके, गंगाराम मेंगाळ, जनसेवक शंकर चोखंडे, जनाबाई साळवे, दत्तू चौधरी, शंकर बेनके, नवनाथ दराडे, लहानू भरीतकर, रामदास पठारे, ज्येष्ठ नेते मताजी चौधरी, सुभाष फोडसे, संजय भोसले, सोमा फोडसे, चरण जगताप, ग्रामविकास अधिकारी घिगे आणि उपस्थित कार्यकर्त्यांच्या हस्ते सदर कामाचा नारळ वाढवण्यात आला. समशेरपूर ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्यांच्या दूरदृष्टीतून चांगल्या प्रकारची विकासकामे सुरू असल्याचे ज्येष्ठ नेते पोपट दराडे यांनी यावेळी बोलताना सांगितले. टीव्ही न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.
बावीस तेवीस पंधरा वित्त आयोग निधीतून समशेरपूर मंगल कार्यालय तसेच मंगल कार्यालयासाठी टाकी बांधण्याचं काम नारळ वाढवून सर्वांच्या हातचे उद्घाटन करण्यात आलं. आमची जुनी टाकी पण ती अकार्यक्षम असल्यामुळं आपल्याला नवीन पर्याय उभा करून टाकी नवीन निर्माण करून आपल्याला पाण्याचा पुरवठा करण्याचा हा एक प्रयत्न आहे. या पंधरा वित्त आयोगातून बांधण्यात येणाऱ्या टाकीचा आपल्या संपूर्ण गावाला पिण्याच्या पाण्याचा पाणी टंचाईवर मात करण्यासाठी फायदा होणार आहे. जुनी टाकी पण जीर्ण झालेली आहे, ती पडायला आलेली आहे, त्याच्यामुळं आपण नवीन टाकीचं बांधकाम घेत आहोत.
आज ग्रामपंचायतच्या वतीनं नवीन वॉटर सप्लायची टाकी या ठिकाणी उभी राहते. पूर्वीची जी जुनी टाकी होती तिचं निर्लेखन झालेलं आहे.
आणि ती धोकेदायक असल्या कारणानं गावाला पाणी पुरवठा करण्यासाठी टाकीची फार गरज होती आणि या नवीन सं सदस्य बॉडीने, सरपंच आणि सदस्य बॉडीने या ठिकाणी गावाचं हित लक्षात घेता आणि पाणी पुरवठा पूर्ण करण्यासाठी नव्या टाकीची या ठिकाणी ग्रामपंचायतीनं पंधरा वित्त आयोगातून या ठिकाणी आज सुरुवात होते. मी या नवीन कामाच्या संदर्भात जे काही ठेकेदार आहेत त्यांना कामाची क्वालिटी चांगली देण्याच्या संदर्भात सूचना करू इच्छितो. त्याचबरोबर या नवीन संचालक बोर्डचं जे सदस्य आहे त्या सर्वांचं अभिनंदन करतो. त्यांनी सातत्यानं गावाच्या ज्या ज्या गरजा आहेत त्या गरजांकडे आपलं पूर्ण लक्ष द्यावं. गाव जितकं जितकं जास्तीत जास्त स्वच्छता ठेवता येईल ती स्वच्छतेच्या मोहिमेच्या संदर्भात सुद्धा लक्ष द्यावं आणि लोकांच्या वीज, पाणी आणि आवश्यक अशा ज्या काही रस्ते या कर या सर्व बाबींकडे जास्त लक्ष देऊन त्या दृष्टीनं कामकाज करावं आणि ते करण्यासाठी त्यांना माझ्या शुभेच्छा. ज्या ज्या वेळेला गरज पडेल त्यावेळेला माननीय आमदार किरणजी लहामटे यांचा देखील निधींचा उपयोग करावा, त्यांचं सहकार्य घ्यावं. ते सातत्यानं आपण मागणी केल्यानंतर, कुठल्याही गोष्टीचा पाठपुरावा केल्यानंतर त्यांच्याकडनं निश्चितपणे सहकार्य मिळेल. ज्या ज्या वेळेला तुम्हाला <clears throat> आमची गरज पडेल, आमची आवश्यकता असेल त्या ठिकाणी निश्चित आम्हालाही बोलवा, आम्ही आपल्याला सहकार्य करू असा शब्द देतो आणि तुमच्या या नवीन कामांना अधिक गतिमान करण्यासाठी तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
स्वच्छतेचा प्रश्न सोडवण्यासाठी माझा प्रयत्न मात्र नेहमी राहील.
असं समशेरपूर ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच, उपसरपंच यांच्या सर्वांच्या अथांग प्रयत्नाने आज ही समशेरपूरकरांसाठी पाण्याची टाकी उभी राहते. खऱ्या अर्थाने आमची जी जुनी टाकी आहे ती पाण्याची टाकी खूप दिवसापासून तिथल्या स्थानिक लोकांची मागणी होती की ही टाकी धोकादायक आहे, ती पडू शकते, तिचं जे पाणी आहे ते गळकी होत होती. तर त्या अनुषंगाने तिथल्या सर्व ग्रामस्थांनी या ग्रामपंचायतीचे सर्व सरपंच, उपसरपंच पाठपुरावा करून आज ही पाण्याची टाकी मंजूर होऊन आली. खूप आनंद होत आहे की गावचा विकास खऱ्या अर्थाने या पाच वर्षामध्ये तीन वर्षापासून खूप चांगल्या पद्धतीने होतं. गावचे अनेक प्रश्न मार्गी लागत आहे. खरं तर आम्ही सर्व समशेरपूरकरांच्या वतीनं मी सरपंच, उपसरपंचांचे सदस्य यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि ही पाण्याची टाकी खूप चांगल्या पद्धतीनं लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि या समशेरपूरकरांच्या सेवेत रुजू व्हावं एवढीच मी मागणी करतो.